पालकांनो, खरंच आपल्याला स्वतःमध्ये काय बदल करता येतील? तुम्ही म्हणाल की दरवेळेला आम्हीच आमच्यात बदल करायचे, आमचं पालकत्व हे बरोबर नाही आहे का? नाही, असं नाही मला म्हणायचं आहे. पण आपण करतो काय की आपण मुलांना बदलण्यासाठी प्रयत्न करत असतो, त्यांनी बदलावं अशी आपली अपेक्षा असते, पण आपण स्वतःमध्ये काही बदल घडवायला हवेत याचा विचार अजिबात करत नाही. का बरं स्वतःमध्ये बदल करायचा आहे? कारण आपण ज्या पद्धतीचं पालकत्व निभावतो आहोत ना पालकांनो, त्याचा प्रतिसाद जर आपल्याला सकारात्मक यावा, समाधानकारक यावा, आनंददायी यावा असं वाटत असेल आणि तसा जर तो येत नसेल तर आपल्याला नक्कीच काहीतरी बदल करायला वाव आहे. आपल्याला वाटतं की मुलांनी शांत राहावं, आवाज करू नये, दंगा करू नये, गोंधळ घालू नये, पसारा करू नये, पण आपण मात्र त्यांच्याबरोबर असताना, त्यांच्याबरोबर बोलत असताना अधिकाधिक वेळेला ओरडून बोलत असतो. बऱ्याच वेळा आपला आवाज हा चढलेला असतो. आपल्याला असंही वाटतं की मुलांनी लॅपटॉप, टॅब किंवा मोबाईल वापरू नयेत अशी आपली इच्छा असते, पण आपण स्वतः मात्र मोबाईलमध्ये बिझी असतो, गुंग असतो. मुलं काही सांगू इच्छितात, काही सांगू पाहतात, पण आपलं त्याच्याकडे लक्ष नसतं. आपण मोबाईलमध्ये डोळे खुपसून बसतो आणि ते बोलताहेत हे आपण ऐकतो आहोत, आपल्या कानावर पडतंय, पण मनापर्यंत पोहोचत नाही. आणि जेव्हा मुलं आपल्याशी असं वागतात त्यावेळेला आपल्याला ते खूप इन्सल्टिंग वाटतं, खूप रिजेक्टिंग फील येतं आपल्याला. आपल्याला असं वाटत असतं की मुलांनी आपली प्रत्येक गोष्ट मान्य केली पाहिजे. आपण जी शिस्त लावून दिलेली आहे, आपण जे नियम केलेले आहेत त्यानुसार त्यांनी वागलं पाहिजे. पण आपण त्यांना समजून घेण्यात कमी पडतो असं नाही का वाटत? खरंच आपण किती वेळा एम्पॅथीने, सह अनुभूतीने वागतो. त्यांचे प्रश्न कदाचित पालकांच्या दृष्टीने छोटे असतीलही, त्यांना त्या गोष्टीविषयी ज्या वाटणाऱ्या भावना आहेत त्याही कदाचित आपल्याला फारशा पटत नसतील, पण हे समजून घेणं हीच तर मला असं वाटतं की हा बदल आपल्याला आपल्यात कसा करून घेता येईल. आपल्याला असं वाटतं की मुलांनी भरपूर वाचावं, कारण लहानपणापासून आपण हे ऐकलेलं असतं की वाचाल तर वाचाल. मुलं जर चांगलं वाचन करतील तर त्याचं प्रतिबिंब त्यांच्या लेखनात, त्यांच्या विचारात, त्यांच्या भावनात, त्यांच्या मत मांडण्यामध्ये सुद्धा येऊ शकतं हे तुम्हाला वाटतं. पण आपल्या मुलांसमोर आपण पुस्तक वाचतो आहोत असं दृश्य किती वेळा दिसतं? आपल्याला आपली मुलं पुस्तक वाचत आहेत असं जसं अपेक्षा असते, तसंच मुलांना देखील कधीतरी असं दिसतं का की आपले पालक खरोखरच काही पुस्तकं वाचत आहेत? हाही एक अपेक्षित बदल आहे पालकांना. पालकांना हे लक्षात घेतलं पाहिजे की मुलांचे पहिले आदर्श, पहिले हिरो हे तुम्ही आहात. तुमच्याकडे पाहून, तुमचं अनुकरण करून मुलं पुढे जात असतात. त्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये जर प्रगती व्हावी, त्यांच्या आयुष्यामध्ये जर त्यांनी काही चांगलं करावं, चांगलं वागावं, चांगलं बोलावं असं वाटत असेल तर पहिल्यांदा त्याची सुरुवात आपल्यापासून झाली पाहिजे.
म्हणूनच पालकांनो, चॅरिटी बिगिन्स ॲट होम असं जे म्हटलं जातं ना, की कोणत्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात ही दुसऱ्याला सांगून होत नाही, तर त्या बदलाची सुरुवात आपण आपल्यापासून करूयात, जेणेकरून मुलांना ते बदल दिसायला लागतील, ते स्वतःत घडवून आणावे असं वाटायला लागेल आणि तुमचे पालकत्वाचे बरेचसे प्रश्न हे जर आपण आपल्यात बदल घडवून आणले तर नक्की सुटतील. कारण जसा साध तसा प्रतिसाद असतो. तुम्ही मुलांना कशा प्रकारचा आवाज देता, कशा प्रकारची हाक देता, कशी साद घालता, त्याप्रमाणे तुम्हाला तसंच उत्तर, तसाच आवाज, तसाच प्रतिसाद मिळणार आहे. तेव्हा पालकांनो, आपण सगळी मोठी माणसं मुलांशी वागताना जर आपल्या वागण्यामध्ये छोटे छोटे बदल आपण घडवून आणायचा प्रयत्न केला तर आपलं पालकत्व हे खूप सुलभ होणार आहे, खूप आनंददायी होणार आहे, खूप समाधानकारक होणार आहे. धन्यवाद.